महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिलेल्या सवलती, ज्येष्ठ नागरिकांच्या मोफत प्रवासाच्या अनुदानाची रक्कम आणि महिलांना अर्ध्या तिकिटाचा लाभ यामुळे होणाऱ्या आर्थिक तुटीची भरपाई सरकार एसटी भाडेवाढ करून करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गट जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांनी करत ही भाडेवाढ जनतेवर आर्थिक ओझं टाकणारी असून सरकारच्या अशा धोरणामुळे सर्वसामान्य प्रवासी भरडले जात असल्याचं म्हटलंय. त्यामुळे सरकारनं ही भाडेवाढ त्वरित मागे घ्यावी अशी मागणी करत जोरदार निदर्शन केले. कुरुंदवाड एसटी डेपो इथं मंगळवारी सकाळी 11:30 वाजता शिवसेना विभाग गटातर्फे राज्य सरकारनं केलेले एसटी भाडेवाढीच्या निषेधार्थ आंदोलन करत जोरदार निदर्शन केले. आगार व्यवस्थापक नामदेव पतंगे यांना निवेदन दिलं. यावेळी जिल्हाप्रमुख उगळे बोलत होते. उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, तालुका प्रमुख संजय अनुसे, उपतालुका प्रमुख युवराज घोरपडे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, माजी नगरसेवक राजू आवळे आदी प्रमुख उपस्थित होते. एसटी म्हणजे ग्रामीण आणि मध्यमवर्गीय जनतेचं जीवनमान सुधारण्यासाठी तयार झालेली एक महत्वाची व्यवस्था आहे. मात्र सद्यस्थितीत होणाऱ्या अनावश्यक भाडेमुळं सर्वसामान्य लोकांना त्याचा फटका बसतोय. शहरातल्या लोकांना रेल्वे, मेट्रो, रिक्षा, टॅक्सी यासारख्या पर्यायाची सोय असतं, पण ग्रामीण भागात एसटी हा एकमेव पर्याय आहे. एसटीची सेवा सतत महाग होत चालली आहे. ही भाडेवाढ रद्द करावी अशी मागणी उपजिल्हा प्रमुख पाटील, तालुका प्रमुख अनुसे, मालवेकर, आवळे, धनवडे, सावगावे, घोरपडे यांनी आपल्या भाषणातून केली आहे. यावेळी सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडलेला होता. यावेळी आप्पासाहेब भोसले, प्रतीक धनवडे, आप्पासाहेब गावडे, अनिकेत बेले, राजू बेले, स्वप्नील चव्हाण, वैशाली जुगळे, राजश्री मालवेकर, शशिकला वाडीकर आदी शिरोळ तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.